आजच्या धावपळीच्या युगात अनेक तरुण, प्रौढ आणि अगदी काही वेळा वृद्धही विविध प्रकारच्या व्यसनांच्या आहारी जात आहेत. सिगरेट, दारू, गुटखा, ड्रग्ज यांसारखी व्यसने केवळ शरीरच नव्हे तर मन, कुटुंब आणि संपूर्ण देहालाही झपाट्याने पोखरत आहेत. व्यसन हे कुठल्याही समस्येचे उत्तर नसते, उलट अनेक समस्या याच व्यसनामुळे होतात. यामुळे व्यसनमुक्ती ही केवळ वैयक्तिक आरोग्याची बाब नसून सामाजिक आणि राष्ट्रीय आरोग्याची गरज आहे. व्यसनमुक्तीसाठी होणारी त्याची धडपड, इच्छा खरंच प्रेरणा देणारी आहे. जो मुलगा आपल्या समाजासमोर जगण्यासाठी, आपल्या माणसांशी बोलण्यासाठी प्रयत्न करत आहे. वाढती व्यसनाधीनता, तरुणाईची बर्बादी होऊ नये त्यासाठी आपण काहीतरी करावे ही इच्छा बाळगत आहे. अशी तळमळ मनी बाळगणारा एक आशेचा दिवा मुंढवा गावातील प्रशांत गायकवाड यांनी मुलाखतीमध्ये आपले मनोगत व्यक्त केले. या खास मुलाखतीसाठी विशेष सहकार्य रूपा फाउंडेशनचे अध्यक्ष सागर भंडारी तसेच Jogeshwari News नेटवर्कचे संपादक निलेश कुंभार. आमचा उद्देश एकच, नवयुवकांनी व्यसनापासून दूर राहून आपले व आपल्या कुटुंबाचे आयुष्य, आरोग्य जपावे. व्यसनमुक्त राष्ट्र ही युवा शक्ती भारताची ओळख जगापुढे असावी, हाच उद्देश.
नमस्कार, आपण आज मुंढव्या केशवनगर भागातील अतिशय होतकरू अ, अशा एका मित्राला भेटायला आलेलो आहोत, जो अ, स्वतः एक मोठ्या आजाराला आजारातून सावरलाय आणि सामोरा पण जातोय, पण स्वतःचं दुःख बाजूला ठेवून त्यातून स्वतः जिद्दीने कुटुंबाच्या माध्यमातून, मित्राच्या माध्यमातून तो स्वतः सक्षमपणे उभा राहण्याचा प्रयत्न करतोय. मी सामाजिक कार्यकर्ता सागर भंडारी व माझ्या सोबत Jogeshwari News चॅनलचे सन्मान्य निलेशजी कुंभार आज भेटायला आलेले ती व्यक्ती म्हणजे अ, प्रशांत गायकवाड. मी प्रशांत प्रशांतला विनंती करतो की त्यांनी या बाबतीतली माहिती संपूर्ण समाजाला आणि समाजातल्या घटकांना सांगावी विनंती.
नमस् नम
प्रशांत गायकवाड.
नमस्कार, मी प्रशांत गायकवाड, तुमचा सर्वांचा लाडका पशा. काही वर्षापूर्वी सिगरेट दारूच्या व्यसनामुळं मला ब्रेन स्ट्रोक झाला, तरी त्यातून वाचून मी आता चांगला होण्याचा प्रयत्न करतोय. तुम्ही सर्व लहान मुलांना विनंती करतो, कृपया कोणीही सिगरेट, दारू, गुटखा, तंबाखूच्या आहारी जाऊ नका. जो त्रास मला झाला आहे तो तुम्हाला होण्याची माझी मनापासूनची विनंती आहे. सर्व तरुणाईंना विनंती करतो, तुमची सर्वांची एनर्जी तुम्ही खेळामध्ये किंवा तुमच्या कामामध्ये वापरून घ्या. अजिबात कुणीही ते तुमच्या एनर्जीचा वापर व्यसनामध्ये करू नका. सिगरेट दारूने आपल्या आयुष्याची राख रांगोळी होती. तो अनुभव तर मी खूप पुरेपूर घेतला आहे. तेव्हा माझी सर्वांना विनंती आहे, विशेष करून सर्व लहान मुलांना, तुम्ही सर्वांनी आत्ताच बोट घेऊन आपली एनर्जी खेळामध्ये, अभ्यासामध्ये वापरा.